संत कृपा झाली, इमारत फळाली, ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालया. नामातयाचा किंकर, तेने केला हा विस्तार. किंवा जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झाला से कळस, भजन करा सावकाश. विठ्ठल विठ्ठल. आणि समुद्रातील शिंपल्यात जर पडलं तर त्याचा मोती तयार होतो आणि तेच पाणी सर्पाच्या तोंडात गेलं तर त्याचं विष तयार होतं. पाणी एकच आहे, परिणाम मात्र वेगळा. संत देखील तसेच असतात. त्यांच्या संगतीत गेलं तर ते कोळशापासून हिरा बनवतात. आणि संतांचे एवढे मोठे उपकार आहेत की ते सांगताच येत नाही. हेच तुकाराम महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, हो, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.